आमच्या गल्लीत ना खूप सारी मुलं राहत होती आणि यामुळे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की आम्ही दिवसभर उन्हामध्ये खेळत राहायचो. जेवणाची देखील सूद राहायची नाही आणि यामुळे माझी आई सकाळी सकाळी असा पौष्टिक नाश्ता द्यायची की ज्यामुळे दिवसभर आम्ही जेवण जरी केलं नाही तरी देखील शरीरातील ऊर्जा टिकून राहायची. हा पौष्टिक पदार्थ म्हणजे दही धपाटे. मराठवाड्यामध्ये ना हे पदार्थ आवर्जून बनवलेच जातात. तुम्ही कधी खाल्लंय का? कमेंट्स करून नक्की कळवा.
चला तर मग लगेच या सोप्या आणि साध्या रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यावं लागेल. त्याकरिता 2 चमचे कच्ची बडीशेप, 2 चमचे धणे, अर्धा इंच अद्रक, 15 ते 20 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. यातील सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. फक्त जी बडीशेप आहे ना ती आवर्जून घाला, यामुळे धपाट्यांना टेस्ट जास्त छान येईल. लगेच मिक्सरला पाणी न टाकता दळून घेतलंय. लगेच आता कणिक भिजवून घेऊयात. त्याकरिता 2 कप छान असं स्वच्छ चाळून ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीचं पीठ नेहमी चाळूनच घ्यायचं, यामुळे किडनी स्टोनचा त्रास होत नाही. सेम कपाने घेऊयात अर्धा कप गव्हाचं पीठ. हे पीठ मात्र मी न चाळताच वापरतीये, कारण यातील जो कोंडा असतो त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर असतं, जे आपल्या शरीराकरिता फायदेशीर ठरतं. सेम कपाने घेऊयात अर्धा कप बेसन पीठ. यामुळे धपाटे छान असे खमंग आणि खुसखुशीत तयार होतात. तुम्ही या धपाट्यांना थालीपीठ म्हणता की धपाटेच, कमेंट्स करून नक्की कळवा. आता घेऊयात एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरऐवजी इतर पालेभाज्यांचाही समावेश तुम्ही करू शकता. सोबतच 2 चमचे पांढरे तीळ, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आणि आता मघाशी तयार करून घेतलेलं हे छोटंसं वाटणही घालायचंय. सोबतच कलर छान येण्याकरिता पाव चमचा हळद आणि सर्वात शेवटी अर्धा कप फ्रेश आणि घट्टसर दही. दह्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. दह्याऐवजी ताक वापरलं तरी देखील चालणार आहे. फक्त ताक वापरलं तर तुम्ही पाण्याचा वापर अजिबात करू नका. या धपाट्यांमध्ये आपण ज्वारीचं पीठ घातलंय, कोथिंबीर, कांदा आणि दही देखील घातलंय. यामुळे हे धपाटे उन्हाळ्याकरिता अतिशय पौष्टिक आहे, शरीराला गारवा देणारे आहे. भरपूर साऱ्या पिठांचा वापर केलेला असल्यामुळे अगदी छान असा दमदमीत नाश्ता तयार होतो. रात्रीच्या जेवणात देखील नक्की बनवू शकता. आता संपूर्ण साहित्य सुरुवातीला असंच मिक्स करून घ्यायचंय आणि गरज वाटली तर आणि तरच फक्त जर अशा पाण्याचा वापर करायचा आहे. तसं तर यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं असल्यामुळे नेहमीच्या धपाट्यांच्या पिठापेक्षा याला थोडंसं पाणी हे कमीच लागतं, कारण ज्वारीचं पीठ जर असा वेळ झालं की लगेचच पाणी सोडायला लागतं. त्यामुळे सुरुवातीला हे जर असं घट्टसरच ठेवायचं.
तर बघा, गरज वाटेल इतपतच अगदी जरा जरासंच पाणी टाकत मी हे पीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय, मळून घेतलंय. याचा या पद्धतीचा हलकासा घट्टसर गोळा तयार झालाय. लगेच आता धपाटे बनवायला घेऊयात. त्याकरिता ना एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचे, रुमाल हलकासा ओलसर करून घेतलाय, त्यावर थोडंसं पुन्हा एकदा पाणी शिंपडलं. यामुळे धपाटे कापडाला चिकटणार नाही. कापड शक्यतो सुती वापरायचं. आणि आता चपातीच्या कणकेपेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा पिठाचा उंडा घ्यायचा आहे, हातावर हलकासा गोल करून घ्यायचा आहे. गरज वाटली तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, यामुळे पीठ हाताला जरासुद्धा चिकटत नाही आणि हे धपाटे अगदी सहजरित्या व्यवस्थित आपल्याला थापता येतात. थापत असताना शक्यतो पुढच्या बोटांचीच मदत घ्यायची. बोटांच्या मदतीने धपाटे थापले की यावर छान असे ठसेही उमटतात आणि पीठ देखील पटपट सरकतं. धपाटे छान असे पातळ आपल्याला हवे तसे थापता येतात. बघा, मस्त असा शक्य तेवढा मी याला गोल आकार देऊन घेतलाय. न जास्त जाड ठेवलाय न जास्तच पातळ केलाय, अगदी मध्यम जाडीचा हा धपाटा आहे. आता यावर थोडेसे पांढरे तीळ घालायचे. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे धपाटे खमंग आणि खुसखुशीत लागतात, दिसायलाही छान दिसतात. 5 ते 6 यामध्ये बोटं रोवून घ्यायची, होल पाडून घ्यायचे, यामुळे धपाटे आतपर्यंत खमंग भाजले जातात. लगेचच तयार झालेलं धपाटं भाजून घेऊयात. त्याकरिता तवा मी अगोदरच कोमट करून घेतलेला होता. यावर जरासं तेल घातलंय, कारण हे धपाटं आपलं पहिलंच आहे. आता कापडासह हे धपाटं तव्यावर घातलं, कापड अलगद उचलून घेतलं. धपाटं आणखी छान असं खमंग खुसखुशीत होण्याकरिता वरच्या साईडने जरासं तेल घालूयात. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता, कारण या पिठामध्ये पीठ भिजवत असतानाच आपण दही घातलेलं आहे, तर दह्यामुळे पिठाला ऑलरेडी थोडासा खमंगपणा आलेला असतो, खुसखुशीतपणा आलेला असतो. त्यामुळे तेल कमी देखील घातलं तरी देखील हे धपाटे मस्त असे तयार होतात. वरील साईड जर अशी कोरडी वाटली की लगेचच हे धपाटं पलटवून दुसऱ्या साईडने देखील सेम पद्धतीने भाजून घ्यायचं. आपलं खमंग खुसखुशीत एक धपाटं तयार झालंय. सेम पद्धतीने आणखी एक धपाटं तुम्हाला तयार करून दाखवते. पुन्हा एकदा धपाटं तयार करत असताना थोडंसं कापडावर पाणी शिंपडायचंय, पिठाचा गोळा घ्यायचा आणि या पद्धतीने फक्त बोटांच्या मदतीने धपाटं छान असं गोल आकारामध्ये थापून घ्यायचं. हे धपाटे जर जास्त जाड थापले तर आतमध्ये कच्चे राहू शकतात आणि एकदमच पातळ थापले तर ते छान असे खमंग आणि खुसखुशीत लागत नाही. त्यामुळे ही देखील नक्की काळजी घ्यायची. तयार झालेले धपाटे तुम्ही असेच जरी मुलांना खायला दिले तरी देखील ते आवडीने खातील, पण यासोबत ना तुम्ही एखादी कढी किंवा कैरीची चटणी केली तर आणखीनच बेस्ट.
तर कैरीच्या बऱ्याचशा चटण्यांची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर शेअर केली आहे, त्या तुम्ही बघू शकता, कारण त्या पद्धती फारच साध्या आणि सोप्या आहेत. तर या घेतलेल्या साहित्यांमध्ये मध्यम साईजचे मध्यम जाडीचे 6 ते 7 धपाटे सहजतेने तयार होतात आणि यामध्ये घातलेल्या साहित्यांचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिकही करू शकता. त्यामुळे आजची ही रेसिपी बनवायला फारच सोपी आहे, त्यामुळे तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. फक्त हे धपाटे भाजत असताना दोन महत्त्वाचे टिप्स लक्षात ठेवायच्या, ते म्हणजे तवा अगोदरच आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे, मगच यावर धपाटं घालायचे आणि गॅसची फ्लेम देखील मध्यम ठेवायची. यामुळे धपाट्यांना छान असा खमंगपणा येतो. त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. यापूर्वी मी तुमच्यासोबत कैरीच्या थालीपीठांची ही रेसिपी शेअर केली होती, ती देखील बनवायला फारच साधी आणि सोपी आहे, चवीला भन्नाट लागते. त्यामुळे तो जर व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन आवर्जून बघा. तर बघा आपले या ठिकाणी दही धपाटे तयार झाले आहे. गरमागरम छान असे सर्व करूयात. हे धपाटे मी छान अशा खुसखुशीत शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करतेय. हवं तर तुम्ही दह्यासोबतही सर्व करू शकता किंवा असेच खाल्ले तरी देखील भन्नाटच लागतात. हे धपाटे 2 दिवस टिकत असल्यामुळे तुम्ही प्रवासात देखील आवर्जून बनवून नेऊ शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यातील एक धपाटच तुम्हाला दाखवते. बघा काय मस्त खमंग खुसखुशीत भाजलं गेलेलं आहे. आतील टेक्स्चरही बघा, जरा सुद्धा वातड झालेलं नाहीये किंवा जास्तच कोरडंही वाटत नाहीये. या शेंगदाण्याच्या चटणीसोबत तर भन्नाटच लागणार आहे. मी देखील खाऊन बघते. मस्तच झालंय. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.